पंढरपूर तालुक्यातील तिसंगी हे छोटंसं गाव. नामदेव सरवदे हे तिसंगीतील रहिवासी व त्यांची पत्नी. सामान्य कुटुंब, राहायला साधं घर, दररोज मोलमजुरी पाचवीला दोघांच्या पुजलेली. आईच्या डोळ्यात मुलगा I P S झाला आणि अश्रू अनावर झाले. नामदेव सरवदे तीन टाइम पडेल ते काम लोकांच्या शेतात जाऊन करायचा. मुलाचा आणि मुलीच्या शिक्षणाचा खर्च भागवायचा. काही जण म्हणायचे यांचा मुलगा अधिकारी व्हायचा होय, परंतु बापाचं कष्ट पोरानं डोळ्यानं पाहिलं आणि थेट दिल्लीतल्या अभ्यास सेंटर जाऊन गाठलं. पोरानं आईबापाचं पांग फेडलं. थेट दोन हजार पंचवीसच्या लोकसेवा केंद्रीय परीक्षेत I P S pass झालं. नमस्कार, Sahyadri Rakshak न्यूजमध्ये मी प्रथम सर्वांचं स्वागत करतो. आपण पंढरपूर तालुक्यातील तिसंगी गावामध्ये आलोय. आज हे सुद्धा गाव जिल्ह्यामध्ये अधिकाऱ्यांचं गाव म्हणून ओळखलं जाऊ शकतो, कारण M P C U P सीच्या माध्यमातून अनेक उपजिल्हाधिकारी, पोलीस इन्स्पेक्टर, कॉन्स्टेबल, शिक्षक, मुख्याध्यापकांचा भरणा या गावामध्ये आहे. त्याचबरोबर अगदी सामान्य कुटुंब, मोलमजुरी करून खाणारे हे कुटुंब, या कुटुंबामध्ये आपण या ठिकाणी नामदेव सरवदे यांच्या घरी आलो. सुरुवातीपासून त्यांचं पूर्ण जीवन मुलांना शिकवणं, मोलमजुरी करणं याच्यात गेलेलं आहे. आज त्यांच्याच तोंडून त्यांचा मुलगा अजय सरवदे, ज्यानं हे केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या माध्यमातून दोन हजार पंचवीसमध्ये जी पोस्ट मिळवली आहे I P एसची, हे सोपं काम नाही. त्याचं रहस्य आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. मला सांगा, अजय हा मुळात पहिल्यापासून कसा होता?
पहिल्यापासून हुशार होता, पहिलीपासून हुशार आहे.
पहिलीपासून तो हुशार आहे.
पहिलीपासून दहावीपर्यंत पहिला नंबर आहे त्याला, पहिलाच नंबर येत होता.
बर, म्हणजे आजपर्यंत त्याला तुम्ही शिकवलं, या शिक्षणासाठी नेमकं काय काय केलं, काय करावं लागलं तुम्हाला?
बरंच मजुरी खडतर प्रकार प्रवासात हे करून.
बर, म्हणजे काय केलं, म्हणजे
मुलीची कामं किंवा मला वाळूची वाळू भरणं, दोन दोन तीन तीन टाईम काम करणं, एखादं काम केलं तर दुसरं परत दुसरं काम कुठं काम गावतंय बघायला जाणं, दिवसभर कष्ट करणं, संध्याकाळी काम जा कामाला जाणं, दोन तीन टाईम काम करणं, तिथं इथवर आम्ही त्याला येऊन पोचलो.
बर, म्हणजे त्याचा खर्च एवढा मोठा तुम्ही अं, दोन मजूर.
मजुरीतून मजुरीतून भागवत होतो आम्ही आम्ही दोघं जण मजुरीतून भागवायचो.
होय, म्हणजे खडतर परिस्थितीतनं आजपर्यंत हे केलं, म्हणजे त्याच्या यशामागं बऱ्यापैकी तुमचा हात आहे, तुमच्या दोघांचा.
हां. इथवर आलो. हा. हो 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 हो.
तुम्ही आई म्हणून अं, मला काय सांगाल, त्याच्यासाठी तुम्ही काय केलं अजयसाठी?
आजीसाठी कष्ट त्याला पैसे पुरवले.
कष्ट करून तुम्ही पैसे पुरवले.
कष्ट करून त्याला पैसे पुरवले.
अजय म्हणजे मुळातच लहानपणापासून कसा होता, म्हणजे काय आगाऊ असा, म्हणजे काय?
असा नाही की पहिल्यापासून लहानपणापासूनच कधी असं म्हणजे शाळेला जायचं सारखं,
बरं सर.
बर
रोज शाळेला जायचा, अभ्यास करायचा, न सांगता अभ्यास करायचा.
पा पाठवा लागलो की तुम्हाला पाठवलं आता व्हिडिओ बातमी पाठवतो पाठवा.
बर
आणि अभ्यास करून त्यानं इथवर त्याचा प्रवास हे केला केला.
प्रवास केला. किती त्रास झाला तुम्हाला, म्हणजे काय ह्यातनं झालं नेमकं?
खूप त्रास झाला, पण त्यानं चांगलं यश मिळालं.
हा, चांगलं यश त्यानं म्हणजे संपादन केलं.
चांगलं संपादन.
बरोबर. आता काय वाटतं म्हणजे तुम्हाला?
आता लयच भारी वाटतंय.
लय भारी वाटतंय. म्हणजे बघा, एका आईची व्यथा, ज्या माऊलीनं कष्ट केलं, एका सामान्य कुटुंबात राहणारे हे कुटुंब, त्यांनी आपल्या मुलाला फक्त शिकवणं ठरवलं होतं, पण त्या पोरानं फक्त शिकणं एवढंच धोरण न ठेवता, आजकालची मुलं शिकतात हो, पण शिकण्याबरोबर काय शिकतात, जास्तीत जास्त ग्रॅज्युएशन पर्यंत जाऊन पोहोचतात आणि मोलमजुरी इकडं तिकडं करतात. पण खऱ्या कष्टाची आईवडिलांची जाणीव ठेवून लढणं आणि जिंकणं काय आहे, आईवडिलांचं कष्ट जर बंद करायचं असेल तर मला शिकायचं आहे, मला समाजामध्ये लढायचं आहे, म्हणून या अजयनं आज लोकसेवा, केंद्रीय लोकसेवा आयोगामार्फत परीक्षा देऊन आज तो I P S अधिकारी झालाय. एक सामान्य कुटुंबातलं पोरग इथपर्यंत जाऊन पोहोचत असेल तर आमच्या पोरांचं काय, हा प्रश्न उभा राहतोय. हे खडतर परिस्थिती, तीन टाइम अजयच्या वडिलांनी तीन टाइम सकाळी काम करायचं.